नंदुरबार मधील जयेश भील हत्याप्रकरणी दोषींना फाशीची मागणी, खांडबारा गावात बंद पाडून निषेध. जयेश राजू भील यांच्या क्रूर हत्येचा नवापूर आणि परिसरातील समस्त आदिवासी समाजाने तीव्र निषेध केलाय. या प्रकरणातील दोषींना कठोर शिक्षा होऊन त्यांना फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी करत नवापूर येथील आदिवासी समाजाने तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन दिले. 17 सप्टेंबर रोजी जयेश भील यांच्यावर झालेल्या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी 9 ते 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल असून एकाला पोलिसांनी अटक केली. निवेदनात पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांनी कर्तव्यात कसूर केल्याचा आरोप करत त्यांना निलंबित करण्याची मागणी केली. तसेच या प्रकरणाची चौकशी SIT विशेष तपास पथक मार्फत करावी अशीही मागणी करण्यात आली. दोषींवर कठोर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन आणि रास्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आलाय.
खून करण्यात आला, त्या खुनातील जे आरोपी आहे संबंधित, त्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना मृत्यूदंड मिळाला पाहिजे. त्यासाठी आदरणीय आमचे नेते माजी आमदार शरददादा गावित साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही नवापूर तहसील ऑफिस तसंच नवापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे. आमची मागणी एकच आहे का नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात जर आदिवासीवरच असा हल्ला होत असेल तर कुठेतरी आदिवासींवर हा मोठा अन्याय आणि आदिवासी समाजातच राहून तिथं जर आदिवासीचे हल्ला होत असेल तर जे समोरचा जो व्यक्ती आहे त्याच्यावर कठोर कारवाई होऊन त्याला मृत्यूदंड मिळालेला पाहिजे. त्याच पद्धतीने जे तिथं पोलीस कर्मचारी सांगत आहेत की पोलीस कर्मचारी देखील तिथं उपस्थित होते, त्यांनी जी बघ्याची भूमिका घेतली ती देखील अत्यंत निंदनीय आहे. त्यांच्यावर देखील कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
घटनेचे पडसाद उमटले असून नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात या घटनेचा निषेध म्हणून गावबंद ठेवण्यात आले. निवेदनावर माजी आमदार शरद गावित, माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, विपुल वळवी, सुशीला कोकणी, अंजना वसावे, भालेराव कोकणी, संजय कांबळे, सकीरा गावित, सरपंच बोरपाडा सुरेश कोकणी, प्रियंका गावित, सूरज गावित, प्रकाश गावित, सरला पाडवी, सुमीन गावित, वताबाई वळवी, दलपत वसावे, राहुल वसावे, जयदीप वसावे, दिलीप गावित, प्रदीप वळवी, प्रभू कोकणी, वनील गावित, राहुल गावित, भिकू कोकणी, गोटल्या कोकणी, इलेश गावित, मनोज वळवी, रवी गावित, प्रशांत नाईक आणि धनिल कोकणी यांच्या सह्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
समस्त शरददादा समर्थक कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रात महाराष्ट्र शासनाने जो मराठा आरक्षणाबद्दल GR काढला आहे आणि तो धागा पकडून जो महाराष्ट्रातील बंजारा समाज आहे तो बंजारा समाज STमध्ये येऊ बघत आहे, म्हणजे आदिवासी होऊ बघत आहे. त्या अनुषंगाने या बंजारा समाजाला आमच्या आदिवासी समाजामध्ये येण्यास किंवा त्यांच्या सोयी सवलती घेण्यास आमचा सक्त विरोध आहे. तसंच नवापूर तालुक्यात किंवा नंदुरबार जिल्ह्यात यावर्षी पाऊस म्हणजे अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झालं आहे. त्याच्यामध्ये मूग, सोयाबीन, भुईमूग, ज्वारी या सततधार पावसामध्ये प्रचंड नुकसान झालं आहे. त्यामुळे आम्ही आमचे नेते शरददादा गावित आणि समस्त या तालुक्यातले सरपंच आणि कार्यकर्ते यांची अशी मागणी आहे की नंदुरबार जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी शासनाकडे आम्ही मागणी करतो. जय आदिवासी, जय जोहार, जय भील प्रदेश.